मराठी सुंदर आणि सोपे उखाणे, अगदी सहज आणि लक्षात राहतील असे उखाणे आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, रावांची नाव घेण्याची नेहमी मिळो मला संधी. वडिलांनी दिली विद्या, मातेने दिले गृहशिक्षण, वडिलांनी दिली विद्या, मातेने दिले गृहशिक्षण, राव माझे पती हेच माझे भूषण. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. जिजाऊसारखी माता शिवाजीसारखा पुत्र, जिजाऊसारखी माता शिवाजीसारखा पुत्र, रावांच्या नावचे घातले मी मंगळसूत्र. हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार, हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार, रावांसोबत वयाची मी शंभरी गाठणार. लक्ष्मी बसते कमळावर, सरस्वती बसते मोरावर, लक्ष्मी बसते कमळावर, सरस्वती बसते मोरावर, रावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकवावर. सावळ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग, सावळ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग, रावांचे नाव ऐकताच माझ्या सख्या झाल्या दंग. हंसराज पक्षी असतात हौशी, हंसराज पक्षी असतात हौशी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. महादेवाच्या पिंडीवर वाहते बेल वाकून, महादेवाच्या पिंडीवर वाहते बेल वाकून, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. केळीच्या पानावर काढीत होते शून्य, रावांचं नाव घेते हेच माझं पुण्य.
अशीच.
नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी MarathiUkhane या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की.